शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध, सूत्रांची माहिती. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडणार असल्याचं कारण, भाजप मात्र कर्जमाफीसाठी आग्रही. मुंबईकरांचा प्रवास महागला, रिक्षा टॅक्सीची 3 रुपयांची दरवाढ, 1 फेब्रुवारीपासून नवी दरवाढ लागू. अभिनेता सैफ अली खानचा मुंबई पोलिसांनी नोंदवला जबाब, संपूर्ण घटनाक्रम जाणून घेण्याचा प्रयत्न. भंडाऱ्यातल्या स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीत स्फोट, 6 जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा आता वाढण्याची शक्यता. रेल्वे रूळ ओलांडताना इयरफोनमुळे गेला जीव, ट्रेनच्या धडकेत तरुणीचा मृत्यू, पालघरच्या सफाळेमधील घटना. विद्यार्थ्यांकडून कोट्यवधींची फी वसूल करून FIIT JEE फरार, ठाणे पुण्यासह देशभरातील कोचिंग सेंटर्स बंद. पंढरपुरात विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, पोषण आहारात आढळल्या उंदराच्या लेंड्या, गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून गोडाऊन सील. मोबाईल पकडला तर 2 वर्ष परीक्षेला मुकावं लागेल, सीबीएसईचा 10वी 12वी परीक्षेबाबत मोठा निर्णय.